हाय हॅलो, दंडवत प्रणाम. चला तर आता पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपल्याला आता कटोरी ब्लाऊज मी हे कटिंग केलेलं आहे, तर आता आपल्याला कटोरी ब्लाऊज शिवायचं आहे. त्या अगोदर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा, कारण व्हिडिओ करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. हे पहा, हे आता आपण कटोरी घेतलेली आहे. तर आपल्याला हा अस्तरला हा कपडा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर हे असा कपडा टाकून आपल्याला पिना लावून घ्यायच्या. हे पहा, असा पिना लावून घ्यायच्या, दोन्ही साईडला पिना लावून घ्यायच्यात. हे पहा, असं पिना लावून टिप मारून घ्यायची. जसा आकार असेल तसंच आपल्याला टिप मारायची. खूप सोपी पद्धत आहे. उरलेला कपड्याला उरलेला कपडा आपल्याला हा असा कापून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण कपडा कापून घेतलाय. ही झाली बघा अस्तरला कपडा लावून. आता आपल्याला दुसऱ्या साईडचा पण असाच लावून घ्यायचा आहे. नीट व्यवस्थित अगोदर बघायचं आहे, कारण ह्या कपडा खूप सुळसुळ आहे ना, त्याच्यामुळं जास्त लवकर असं चांगला टाकून घ्यायचा, त्याच्यानंतर पिना लावून घ्यायची. पिना लावल्यामुळं मग जास्त कपडा हलत नाही आणि कपडा एकदम असा सुळसुळ आहे, त्याच्यामुळं कपडा इकडं तिकडं जाणार नाही याची काळजी घेऊनच आपल्याला ह्या पिना लावायच्या. हे पहा, दोन तीन लावल्या तरी जमत्या, अजिबात कपडा इकडं तिकडं हलत नाही. हे पहा, आपल्याला असं पलटून टिप मारून घ्यायची. व्यवस्थित दमाने टिप मारून घ्यायची आपल्याला. आपल्या सगळ्या पार्टला असं अस्तरला कपडा भिजून घ्यायचा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आता हे आपण टिप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा उरलेला शिल्लकचा कपडा आहे तो आपल्याला असा कापून घ्यायचा. कपडा कापल्यामुळे असं म्हणजे एकदम फिनिशिंग छान व्यवस्थित येते आणि दिसायला पण खूप छान दिसतं. तुम्ही नक्की शिवून पहा ब्लाऊज, हा कटोरीचा ब्लाऊज. कटोरी पण एकदम छान बसते. हे पहा, दोन्ही साईडच्या आपल्या कटोरी कटोरीला अस्तर लावून तयार झालेले. हे पहा, हे पहा, हे दोन्ही साईडच्या दोन कटोऱ्या. आता हे झाल्यानंतर आपल्याला साईड पार्टला अस्तर लावून घ्यायचं आहे. आपल्याला समजा कळू नये म्हणून आपल्याला हे दोन्ही साईडला असे ठेवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला हा कपडा त्यावर टाकायचा आहे. कधी कधी काय काय वेळेस काय होतं की एकाच साईडचे दोन्ही म्हणजे दोन्ही हे का हे दोन्ही एकाच साईडचं होऊन जातं, त्याच्यामुळं आपल्याला कधी पण हे दोन्ही म्हणजे असं दोन्ही वेगवेगळं करून आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे कपड्याला. जे नवीन आहेत त्यांना तसं होतं, ज्यां ज्यांचे जुने आहेत त्यांना नाही एवढं लगेच डोक्यात बसून जातं, पण जे जुने आहेत त्यांना ना कसं कधी कधी असं दोन्ही एकाच साईडचे पार्ट होते. हे पहा, याला अशा पिना लावून घ्यायच्या, व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या आणि असं पलटी करून घ्यायचं. पलटी केल्याच्या नंतर हळूच दमाने टीप मारायची, कारण ह्या साध्या साडीतला ब्लाऊज पीस आहे त्याच्यामुळं खूप घसरतो ह्यो पीस.
हे पहा, हे असं आपल्याला सुई आतमध्ये ठेवूनच कपडा वळवायचा. हे पहा, त्यामुळे कपडा इकडे तिकडे सरकत नाही. हे पहा, आता शिवून झाले तयार. तर आपल्याला हा उरलेला कपडा कापून घ्यायचा. व्यवस्थित दमाने कापायचा, टिपावर जाईन असं करायचं नाही. व्यवस्थित पहिल्यांदा दमाने शिवायचं. एकदा हाताखालून गेलं का मग व्यवस्थित बसतं, कधी इकडे तिकडे जात नाही कातर. हे पहा, तुम्हाला मी अगोदर एका साईडची कटोरी शिवून दाखवते. हे पहा, हे आता तयार झाले. तर आपल्याला ह्या पिना काढून घ्यायच्या. आता तुम्हाला ह्याच्याला मी कटोरी कशी जोडायची ते दाखवते. हे पहा, हे दोन्ही पार्ट असे, याला ही कटोरी जोडून घ्यायची आपल्याला. या अगोदर असं मोजून पाहायचं बसतंय कसं, कटोरी बसते कशी, साईड पार्टला जोडून बघायची. थोडंसं अंतर सोडून मी ही कटोरी बसवून घ्यायची. पहा, जोडून हे पहा, हे असे जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला टक्स टाकून घ्यायचा. हे पहा, हे दोन्ही असं दोन्ही साईड अशा एकावर एक टाकून सारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला कटोरीचा खालच्या साईडनी दीड इंच घ्यायचे, दीड इंचावर खूण करायची, अशी रेष वाढायची आणि त्यानंतर आपल्याला वरच्या साईडला अडीच इंच घ्यायचे आणि ह्याच्यावर टिप मारून घ्यायची. अशी टिप मारल्यावर एकदम छान म्हणजे जास्त टोक येत नाही, कटोरीला जास्त टोक येत नाही, एकदम छान कटोरी बसते. हे पहा पहा. आणि हा जो थोडा कपडा उरलेला शिल्लक तर तो हा असा कापून घ्यायचा. हे पाहू शकता तुम्ही किती छान कटोरीचा टोक आहे. ह्या पद्धतीने आपल्याला कटोरी ह्या साईडची पण बसवून घ्यायची. जर आपल्याला जर जास्त टोक नस म्हणजे पाहिजे नसेल तर आपल्याला हा ह्या ठिकाणी पण आपल्याला असा गोल आकार दे दिल्यावर.